नमस्कार मंडळी, आज आपण एक नवीन ब्लॉग घेऊन आलेलो आहोत आणि आत्ता नवरात्रीचा सीझन चालू आहे आणि त्यासाठी आम्ही चाललेलो आहोत डायरेक्ट तुळजापूरला आई तुळजाभवानीचं दर्शन घेण्यासाठी. आता आम्ही मिरजच्या पुढं आलोय मस्त आणि यथेच्छ. मिरज इथनं तीन किलोमीटर इकडे या साईडला आहे, सांगोला सरळ पंच्याण्णव किलोमीटर आहे, सोलापूर एकशे त्र्याऐंशी किलोमीटर आहे. आणि इथनं आम्ही या हायवेनं डायरेक्ट चाललोय तुळजापूरला. पण पहिला आम्ही पंढरपुरात जाऊन पांडुरंगाचं दर्शन घेणार आहे. सकाळी आम्ही सकाळी शार्प नऊ वाजता पंढरपुरात दर्शन घेणार आहे. चंद्रभागेमध्ये जाऊन आमचं जे काय पाप आहे ते तिथं जाऊन धुणार आहे, मस्त आंघोळ करणार आहे आणि त्यानंतर मग आम्ही पुढं तुळजापूरला जाणार आहे. हा असा सगळा प्रवास तुम्हाला मी दाखवणार आहे, तर तुम्ही बघत राहा. मी सकाळ सकाळी असं मस्त चंद्रभागेच्या स्नान करण्यासाठी आलेलो आहे. तर तिघजणी आंघोळ करतायत. हा असा संपूर्ण घाट चंद्रभागेचा. इथं वासुदेव महाराज आहेत. वासुदेव महाराज, हा चंद्रभागेचा घाट. माझी आंघोळ झाली आता. आता ही तिघजण आंघोळ करल्यात. आता आंघोळ करून आम्ही विठ्ठलाच्या देवदर्शनासाठी जाणार आहे. आणि आम्ही विठ्ठल मंदिराच्या दर्शनासाठी आता चाललोय. आमची साडेआठ वाजता मी ऑनलाईन बुकिंग केलं होतं आणि ऑनलाईनचं दर्शन बुकिंग करून गेल्यानंतर आपल्याला सोयीस्कर होतं, त्या हिशोबानं आम्ही चाललोय. हे आम्ही सगळेजण. समोर दिसतंय ते पंढरपूरचं विठ्ठलाचं मंदिर. आता जाऊन दर्शन घेऊन येतो आणि तुमची भेट घेतो. आणि आमचं एक पंधरा ते वीस मिनिटात दर्शन झालं. मस्त टीका लावला, दर्शन व्यवस्थित झालं. आणि तुम्ही जर येणार असाल तर पहिला ऑनलाईन बुकिंग करा आणि मगच या, म्हणजे तुम्हाला वेळ वाचेल आणि डायरेक्ट तुम्हाला दर्शन मिळेल. आमचं पण पंधरा ते वीस मिनिटात दर्शन झालं. तर एक काम करा, आता पाऊस आलाय, तुम्हाला थोड्या वेळानं बोलतो.
तर आमचं दर्शन झालंय, आता आम्ही गाडीत बसलोय आणि आता आमचा पुढचा प्रवास <clears throat> अक्कलकोटच्या दिशेनं निघालोय. आता इथनं आम्हाला शार्प दोन तास लागतील. जाताना मस्तपैकी काहीतरी खाणार, भोका लागल्यात लई. काय आलंय, सकाळी उठल्या उठल्या एक तर रात्री झोप झाली नाही हे आप्यामुळं, हे एवढं घोरतंय बारापड्याचं, अहो लय घोरतंय आणि त्यामुळं रात्री झोप झाली नाही, ही अडचण. आणि आता भोका एक लागल्यात आम्हाला जास्त. आता आम्ही जाऊन नाश्ता करणार, न्याहारी करणार मस्त, आणि त्यानंतर मग आम्ही अक्कलकोटला जाणार. अक्कलकोटचं दर्शन पण तुम्हाला दाखवतो. इथं सोलापुरी दालचा राईस खायला थांबलो. काय लय पाऊस लय आहे, गाडीतच थांबूया म्हटलं. असा दालचा राईस आणि दोन भजी दिल्यात बघा, हे खातो आता. <clears throat> दालचा राईस खायलोय. असं मस्त पाऊस, दोन भजी आणि असे आम्ही सगळीजण दालचा राईसचा आस्वाद घेताना. मी तर संदीप भाऊ, अखिल भारतीय खानावळ संघटनेचे अध्यक्ष आप्पा दालचा राईस खायल्यात आज. आणि इकडे मागायत बघा कीर्ती, यांना सचिवपद देऊन टाकू आपण. हा, त्यांना सचिवपद देऊन टाकतो. हम्म? मस्त दालचा राईस, यथेच्छ दणका. मस्त असं दालचा राईस खाल्ला आणि पुढचा प्रवास चालू केला. पुढचा प्रवास आता आम्हाला सोलापुरात जायचा आहे. सोलापुरातनं मग पुढं आम्ही अक्कलकोटला जाणार आहे आणि अक्कलकोटचं दर्शन घेऊन, स्वामी महाराजांचं दर्शन घेऊन आम्हाला जायचं आहे तुळजापूरला. आता जाताना पाऊस भरपूर आहे, जरा थोडा थोडा रिमझिम पाऊस आहे, काही ठिकाणी आहे, काही ठिकाणी नाही. आता सगळं आवरायचं, जायचं. नाश्ता करायला आलोय सोलापूरमध्ये. असं मस्त उपीट घेतलंय. ही सुशीला, ही हुग्गी हुग्गी इथल्या सोलापूरची फेमस, आणि ही सोलापूरचीच की, आणि ही पुरी भाजी छान आहे, टेस्ट अप्रतिम आहे. सुशीला पण चांगला आहे. खीर संपवला बघाय ना, हुगी संपवला सगळी. इथं सुशीला आहे ना संपवला.
आणि आणि
आणि आणखी एक मागवली बघा हुग्गी, घ्या.
दूध घाला.
हे तूप आहे काय? अरे वा वा वा, तूप मस्त. दणका देतो थांबा याच्यावर आम्ही. पावसानं आत्ता थोडीशी विश्रांती घेतली आणि आम्ही अक्कलकोटमध्ये पोहोचलोय महाराजांचा आशीर्वाद घेण्यासाठी. हे आता वातावरण तुम्ही बघू शकताय कसं आहे. जरा पाऊस जरा कुठेतरी थांबलाय, पण अजून काळवटलेला आहेच. आणि हा रोड अक्कलकोटचा असा आता अक्कलकोटकडे आम्ही चाललोय. आता माग मस्त असं ते हुगी वगैरे घातलेली, छान वाटलं. आता इथं महाराजांचं दर्शन घेणार. इथंच महाप्रसाद असतो, तिथं महाप्रसादाचा आस्वाद घेणार आणि मग नंतर ना आम्ही तुळजापूरला जाणार. महाराजांचा आशीर्वाद घेऊया.
काय तेवढं तर तिने सांगितलं
आम्ही आता चोळप्पा महाराजांच्या मठात चाललोय. पहिला समाधीचं दर्शन घेणार आणि मग तिथनं मेन मंदिराला जाणार. हे स्वामी महाराजांचं आसन, या त्यांच्या मूळ पादुका. श्री स्वामी समर्थ. ह्याच वाड्यामध्ये स्वामी महाराज राहत होते.
महाराज हे फोटो आहे, जुना फोटो महाराज.
हम्म. स्वामी समर्थांच्या वटवृक्ष मंदिरात आलोय आम्ही आता. आता इथनं दर्शन घेणार.
स्वामी समर्थ महाराज की जय.
महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
चाळीस हजार पंचमुखी रुद्राक्षांपासून की नाही स्वामी महाराजांची प्रतिमा तयार केली. कसली दिसते बघा की, खतरनाक दिसते की नाही. चाळीस हजार पंचमुखी रुद्राक्ष. स्वामी महाराजांचं दर्शन घेऊन मग आम्ही आता निघालोय तुळजापूरच्या दिशेनं. मधला रोड घेतलाय इटकल मार्गे. इटकल मार्गे आपल्याला जायचं आहे तुळजापूरला. आता इथनं तुळजापूर, तिथं जाऊन देवीचं दर्शन घेणार. दर्शन घेऊन मग संध्याकाळी आपल्या घरी परतीचा प्रवास चालू होईल. तर फायनली आम्ही पोचलेलो आहोत तुळजापूरमध्ये. असं मस्त गाडी पार्किंग केलं. आता आता दर्शनाला जायचं, मस्तपैकी दर्शन घ्यायचं. आता आम्हाला बऱ्याच ठिकाणी दर्शन व्यवस्थित झालं. पंढरपूरचं पण विठ्ठलाचं दर्शन व्यवस्थित झालं, अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन व्यवस्थित झालं आणि आता आम्ही तुळजापुरात आलोय. आता तुळजापुरात दर्शन घेणार. दर्शन घेऊन तिथनं मग आम्ही आमचा परतीचा मार्ग निवडणार. अशी आम्ही सगळीजण आहे, चौघजण, कीर्ती, मी, अप्पा आणि इकडं जे व्हिडिओ रेकॉर्डिंग करतात ते संदीप दा. हा, त्या ते आपलं हे महत्वाचा विषय राहिला. बरं ठीक आहे, आपण या गोष्टीवर नंतर चर्चा करू. काय काय हो अध्यक्ष,
पोट काय करू नका. हा.
अखिल भारतीय खानावळ संघटनेचे अध्यक्ष आम्ही आप्पांना केले आणि सचिवपदी आम्ही कीर्तिकुमार पलसे यांची नियुक्ती केलेली आहे. कीर्तिकुमार पलसे अखिल भारतीय खानावळ संघटनेचे सचिव आणि हे उपाध्यक्ष आहेत बघा. हे अध्यक्ष, हे उपाध्यक्ष, अखिल भारतीय खानावळ संघटनेचे अध्यक्ष आणि हे उपाध्यक्ष सचिव. संपला विषय.
साईडला वा, थोडं साईडला वा.
आणि अशा पद्धतीनं आमचं तुळजापुरात तुळजाभवानी मातेचं दर्शन झालं. ज्याच्यासाठी आम्ही इथं आलो होतो ते दर्शन पूर्ण कंप्लीट करून आता दर्शन झालेलं आहे आणि आता आप- आम्ही या महाद्वारमधून बाहेर पडत आहोत.